तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आशा आहे सगळे स्वस्त आणि मस्त मजेत असतील. तर आपण फायनली शिवाजीराजे यांना घेऊन आलेलो आहे हिंगोलीवरून. आणि शिवाजीराजे, तुम्ही कधी आले?
सकाळी.
सकाळी सकाळी आले. सकाळी सकाळी अंधारातच आले ना? आणि कशात आले?
बस.
बसमध्ये?
हा.
कुठल्या?
परळी.
परळी?
नाही.
हां. कुठल्या?
ते कोणती?
हां, सांगा सांगा, पटकन सांगा.
नाही माहिती.
मी सांगू का? हिंगोली.
हिंगोली गाडी.
हां, हिंगोली टू पुणे.
हा.
हिंगोलीवरून कुठं आलं? पुण्याला. हा, तर मित्रांनो, हिंगोलीवरून फायनली शिवाजीराजे हे पुण्याला आलेले आहेत आपल्याकडे आणि पिवळ्या गाडीत आलेले आहेत 9:30च्या रात्रीच्या. तर ती गाडी खूप छान असे, एकदम पॉश, फर्स्ट क्लास आणि सुपरफास्ट गाडी आहे मित्रांनो ती. तर रात्री ती गाडी 9:30ला निघालेली, सकाळी 6 वाजता पोहोचली वाघोली येथे. मग वाघोलीतनं मी त्यांना घेऊन आलो. आणि कुठल्या गाडीत आणलं तुला? तुला कोणत्या गाडीत आणलं?
Super carry.
Super carriage गाडीत आणलेलं आहे. आणि हा काय आहे ते? हा, ये दाखवायला आण इकडं. काय ते घेऊन दाखवायला. मोबाईल बंद कर. तर शिवाजीराजे हे खूप आतुरतेने त्यांना इच्छा झाली तुमच्यासोबत त्याची गाडी दाखवण्याची.
हे आपला नवीन मोबाईल हे आहे का?
हां, आईचा नवीन मोबाईल आहे ना?
हा.
अच्छा, बर.
चला मी खोलून दाखवतो.
कुठला मोबाईल आहे पण तो? हां, दाखवा. काय दाखवतो मित्रांना?
गाडी.
कोणती गाडी आहे?
माझी BMW.
BMW?
हा.
वाव, तू BMW वापरतो? बापरे.
तो रिमोट.
हां.
आणि हे हे
आणि ते सेल आहेत का?
हा.
बाप्पा.
आणि ह्याला असं खोलायचं एवढा.
असं उघडायचं असतं का?
हा, आणि ह्याला असं उघडायचं.
वाव, किती छान येतं तुझी गाडी.
आणि ह्याला असं सेल टाकायचे असते.
हां, पुढं?
अजून एक सेल.
बापरे, दोन सेल?
नाही.
हां.
अजून एक.
अजून एक, तीन सेल.
हा, तीन सेल लागते.
वाव, किती छान गाडी आहे मग तर.
आणि असं बंद करायचं बघा.
आहा, क्या बात है, क्या बात है.
आणि हे दोन सेल ह्याला लागते.
हां.
आणि ह्याला बी असं खोलायचं.
बर.
आणि असे सेल टाकायचे.
ओके ओके, बर.
अजून दोन सेल आहे.
अजून दोन.
हा.
अच्छा.
आणि असं बी असंच लावायचं ह्याला.
हां.
बर, मग?
आणि हिला असं स्टार्ट करायची.
वाव. आणि?
आणि
आणि काय चालत नाही?
बॅटरी संपली.
संपली. मग नवीन पण तिथं लाईट लागते त्याच्यामध्ये.
अरे काय झालंय?
सेल पॉवर कमी झाली का?
हा, म्हणून नाही चालू.
असं का?
आपल्याला नवीन सेल आणायला लागतं.
बरं बरं, आपण आणू ना नक्कीच नवीन सेल.
कधी आता?
हो, थोड्या वेळाने गेल्यावर.
बर.
आता बघ बरं चालते का?
आता बघू का?
हां, ते चालू कर. आता खाली ठेवून बघ बरं चालते का नाही. मागं जाते का?
बंद पडले आता.
<laughs> सेलच संपलेत रे.
हे असं असं चालू बघा.
हां, सेल पूर्ण संपलेत. आपण नवीन सेल आणू आपण, आहे का नाही?
अरे चालू आहे.
<laughs> ते सेल पूर्ण संपलेत बाळा. आपण नवीन सेल आणू मस्तपैकी, आहे का नाही? तर मित्रांनो, आपले शिवाजीराजे
कुठून आणायचं? कुठल्या दुकानात? कुठल्या दुकानातून?
आपण आणू त्या किराणा मालाच्या दुकानात.
बालाजी.
बाला आ हां, बालाजीमधनं आणू.
बालाजी. बालाजी. बालाजी म्हणजे अडीच आहे का?
हां, आहे ना बालाजीमध्ये.
बर.
हो.
आणि ते गाडीचे आ
किती लागतील तुला आणायला सेल? किती सेल आणावं लागतील?
3 आणि 2.
3 आणि 2 5.
हा.
ठीक आहे ठीक आहे, 5 आणू. 5 किती रुपयाला भेटतील? 15 रुपयाला एक असते. 15 पाची 75.
5 मध्ये कोणते असते पप्पा?
5 म्हणजे 5.
5 मध्ये कोणते असते?
काय?
हे सेल.
5 मध्ये म्हणजे 5 मध्ये नसते, 15 रुपयाला असते. 15 15 पाची 75, 75 रुपीजचे झाले मग सगळे.
हा का?
हां. तर मित्रांनो, शिवाजीराजे आपल्याला गाडी दाखवत होते, तर किती छान गाडी आहे माहिती आहे का त्यांची?
मग आता घेऊ की थोडं वेळ.
रिमोट कंट्रोल नाही, मस्त पळते गाडी.
आणि ना माझी आई आहे ना, तिची मित्र येणार आहे आणि ती मला असली रेंज नाही नवीन गाडी घेऊन देणार आहे.
भुर्र. हां. कोण?
तिची बहीण.
अच्छा, आईची बहीण येणार आहे का? मावशी?
हा, ती मला असली गाडी रेंज रोवर घेऊन देणार आहे. ती चालत नाही म्हणून.
Wow, Range Rover, wow, very nice. मी तुला त्याचे सेल आणतो मग, छान चालू होते ही गाडी ती, माहिती आहे का?
त्याला सेल नसते पप्पा.
याला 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 सेल टाकतो, आहे का नाही? मग तुझी रेंज रोवर आली की ती रेंज रोवर वापर, तोपर्यंत ही वापर.
ते रेंज रोवर मध्ये सेल नसते पप्पा, ती ना ती बॅटरीची असते, बॅटरीची.
हो का?
हा, त्याचं चार्जिंग असते.
अच्छा, मग बॅटरी कोणती असते, चार्जिंगची?
हां.
त्याला बॅटरी आहे. ती आपली इलेक्ट्रिक गाडी आहे ना, ती आपली सिट्रॉन त्याच्यासारखी आहे.
हां. सिट्रॉन सारखी चार्जिंग करायची असते का आणि मग पळवायची?
हा. हा.
Very nice, very nice.
ही कशी पडते बघा.
और ही तर फास्ट आहे. तिथं ना लिहिलं ना, फास्ट कार.
हा.
लय भारी गाडी आहे तुझी ही, माहिती आहे का?
आणि इथं सेल ठेवायची असती.
हां, किती रुपयाची माहिती आहे का ही गाडी?
नाही.
350.
350 मायला.
हां, म्हणजे 350 रुपयाची. आपण पुण्यातून आणले ना त्या दिवशी?
हा.
हां.
मोठे पप्पाने घेऊन दिले की.
अरे, मोठ्या पप्पांनी घेऊन दिले का?
हा, मोठ्या आईने, मोठ्या आईने.
असं का?
हा.
पैसे तर मी दिले होते की बाळा. हां, पैसे मी दिले होते.
अरे पण आईने दिले.
नाही, मी दिले.
हा का?
हां, मी आईला म्हणलं नका देऊ, पप्पाला आणि आईला म्हणलं नका देऊ, मी देतो.
बघा ते काय म्हणते बघा. ते बघा इथं काय म्हणते बघा. इथं रिमोटला दोन सेल टाका आणि हे दोन दोन बटन आहे, त्याने मागं जाते आणि ह्याने पुढे जाते.
हां. हां. बर.
आणि हे तुम्ही त्याच्यात तीन सेल टाका आणि चालू करा आणि हे दोन्ही बटन दाबा.
वाव, किती छान सांगितली माहिती मित्रांना तुझ्या. Very nice.
आणि ही गाडी लई छान खूप दिसायला लागली.
हां.
लई छान दिसायला लागली हा.
अच्छा.
आणि ही आपली असं ह्याच्यात सेल असते आणि ह्याच्यात रिमोट टाकले, ह्याच्यात गाडी टाकते.
हां. Okay, good good.
आणि ह्याचा नंबर सांगतो, हे बघा काय,
<laughs>
7777.
7777.
पहिले मी बस मधून येत होतो ना, तेव्हा माहित नव्हतं.
हां, मग कधी माहीत झालं?
आता ना ते बस गेले ना, 7777 दाबलं, उघडला.
हां. <laughs> असं आहे का? अरे वा वा, क्या बात है, एक नंबर.
आणि बघा मित्रांनो, आपली गाडी करते BMW.
Wow शिव.
आणि दिसायला भारी लागते बघा इथं.
वाव, शिवचे BMW.
आणि इथं बी भारी लागते तिथं बघा, इथं किती सुंदर आहे.
<laughs> खूप छान आहे, सुंदर गाडी आहे शिवची. रिमोट कंट्रोल कार आहे मित्रांनो शिवची आणि फास्ट फास्ट कार आहे.
फास्ट कार हे. आणि ही आता चालत नाही, आता ह्याचे नवीन सेल आणू आणि चालून बघू कशी चालते.
असं का? फास्ट मॉडर्न कार आहे ना तुझी?
आणि ही 3D आहे.
3D. हां.
3D बघा, 3D.
हो हो, 3D आहे बरोबर.
3D गाडी आहे.
वाव. आणि RC, RC म्हणजे रिमोट कंट्रोल.
हा, RC car.
RC, RC car.
RC म्हणजे मॉन्स्टर RC car.
नाही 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 नाही, मॉन्स्टर नाही. मॉन्स्टर म्हणजे ती मोठ्या चाकाची असते. ही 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 फास्ट कार आहे.
हा, मी बघितलं युट्यूब.
ठीक आहे, रेसिंग कार आहे ही.
थांबा थांबा.
काय दाखवतो आता?
मला ही RC car.
RC RC.
RC.
हां.
RC car. बघा मित्रांनो, इथं आज RC car आली आहे.
हां.
तेव्हा मित्रांनो, माझ्यासारखी ही लॅम्बोर्गिनी.
बर, वाव.
आणि माझी पहिली ही वाली गाडी होती. ती चालत बी नव्हती.
हां. <laughs> अच्छा.
आणि हे बघा माझ्यासारखी मित्रांनो गाडी.
कोणती आहे पण ती? Fast car?
Lamborghini.
Lamborghini आहे, वाव.
Lamborghini fast.
<laughs> फास्टवाली लॅम्बोर्गिनी.
आणि ही माझी फेवरेट गाडी होती, ती माझ्याकडे नव्हती.
हां.
मी कधीच नव्हती घेतली आणि ती मला पाहिजे.
कधीच नव्हती घेतली तू?
नाही, मला ही गाडी आता आता नाही पाहिजे, पण मला उद्या पाहिजे.
बर बर बर, उद्या मग.
मला दोन गाडी पाहिजे.
कोणते कोणते?
दोन्ही दोन्ही.
एक लॅम्बोर्गिनी.
ही नाही नाही.
हां, मॉन्स्टर.
एक नाही नाही.
हां.
मोस्टर नाही.
हम्म.
रेंज रोवर.
हां.
रेंज रोवर आणि असली.
हां. असं का?
हा, दोन कार पाहिजे.
बर, हां, बोला.
म्हटलं नाश्ता काय करायचं?
<laughs> मित्रांनो, हिचे कपडे धुणे काय होत नाही, लय कामं करते.
बघा मित्रांनो, कशी गाडी हे बघा.
आणि नाश्ता काय करायचं विचारते. नाश्त्याला काय नाही, आता जेवणच करू डायरेक्ट.
आणि हे बघा, मला असली कार पाहिजे.
अहो, वॉशिंग मशीनला दूध आपलं वॉशिंग मशीनला धुणं लावलंय, पण नाही का तुमचे मी बाहेर गेले असल्यामुळे तुमचे कपडे भरपूर घाण झाले होते ना, ते हात वॉशिंग मशीन निघतच नव्हते, म्हणून मग हाताने.
हां. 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 असं का? म्हणून आवाज येत होता कपड्याचा लई. बरं बरं, ठीक आहे, हरकत नाही. शिव, तू मित्रांना बाय बाय कर.
Bye bye.
Take care.
हा.
तू म्हण टेक केअर.
ठीक आहे.
<laughs>